जुन्नर तालुक्यातील जुन्नर आपटाळे रस्त्यावर दिनांक 30 जुलै 2024 रोजी रात्री 9 ते 9:30च्या सुमारास MH 05 AX 7438 जुन्नरहून उच्छिलच्या दिशेने जात असताना खानगाव येथील मोरीवर संरक्षक कठडे नसल्याने चालकाला ओढ्याचा अंदाज न आल्यामुळे गाडी ओढ्यात कोसळून अपघातग्रस्त झाली असून गाडीतील कुणीही जखमी नाही. जुन्नर रोडवर वारंवार प्रशासनाला सांगूनही अद्याप मोऱ्यांवरील संरक्षण कठडे बांधले जात नसून अनेक वेळा असे अपघात झाले आहेत. अपघात झाल्यानंतर स्थानिकांनी मदतकार्य करून गाडी व गाडीतील व्यक्ती सुरक्षितपणे बाहेर काढले आहेत. जुन्नर आपटाळे रस्त्यावर प्रशासन अपघातात बळी जाण्याची वाट पाहतोय का, हा सवाल येथील नागरिक विचारतायत. अनेक पर्यटक याच रस्त्यावरून पर्यटनासाठी जात असून भविष्यात अशाच प्रकारचे मोठे अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.